नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, काल काही कामानिमित्त कळंब तालुक्यातील अंतरगाव या ठिकाणी जाण्याचा योग आला होता आणि तिथून जवळच असलेल्या dongrkhrda या ठिकाणी यात्रा सुरू आहे सध्या. तर त्या ठिकाणी आपल्या राज्याचे आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर उईके साहेब हे आलेले होते आणि आम्हाला त्यांच्याशीच काम होतं. तर त्या यात्रेमध्ये त्यांची एक रॅली निघाली आणि तिथं असलेलं जे म्हणजे आदिवासी समाजाची संस्कृती आहे, तर ते आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटली. तर त्याचे थोडक्यात एक थोडीशी आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो हा व्हिडिओ बघा आणि तो आदिवासी नृत्य आपल्याला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा हा व्हिडिओ पूर्ण. श्री संत जटाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त यात्रेमध्ये येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत.
आपलं माहूर उमरखेड आहे ना तसं.
तर dongrkhrda यवतमाळ या ठिकाणची यात्रा आहे. श्री संत जटाजी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त ही यात्रा आहे आणि या ठिकाणी आपण आलेलो आहोत. समोर आपण पाहू शकतो एक सध्याचे आमदार उईके साहेब यांचा ताफा आहे समोर आणि या बाजूला खतरनाक गर्दी. सुंदर या ठिकाणी पाहू शकता आपण, तुम्ही म्हणजे हिंदी पिक्चरचे गाणे न वाजवता आपले जे काही लोक संगीत आहे इथचं, त्याच संगीत डीजेवर लावून आपला आनंद साजरा करतो.
एक गाडी फिरली किती वेळ उभी राहिली, तर जसा पोहोचते तसं जरा हे करायला पाहिजे.
ग्रामपंचायत कार्यालय dongrkhrda. तर मित्रांनो, या ग्रामपंचायतला एक पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे आणि पाहू शकता हे या ठिकाणचे लोककलावंत. तर आता इथं कुठंतरी यांचा एखादा कार्यक्रम होईल. सध्या आपण म्हणजे आपणही या ठिकाणी नवीनच आहोत. पाहू शकता त्यांची पारंपरिक वेशभूषा आणि माननीय उईके साहेब, आदिवासी विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य, त्यांच्या स्वागतासाठी हे सर्व नागरिक म्हणा किंवा म्हणजे लोककलावंत या ठिकाणी जमलेले आहे. आणि उईके साहेबाची लोकप्रियता या भागात खूप जास्त आहे.
लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत सर्व उईके साहेबावर या ठिकाणी प्रेम करतात. तर अशा प्रकारे उईके साहेबाचा ताफा जो आहे तो आदर्श कॉलेजच्या प्रांगणात आलेला आहे आणि या ठिकाणी थोडं यात्रेचं स्वरूप आपल्याला पाहायला भेटतं. गावखेड्यावरचे जे काही नागरिक आहेत सर्व यात्रेसाठी या ठिकाणी आलेले आहे. भयानक गर्दी आहे या ठिकाणी. हा उईके साहेबाचा ताफा. एक गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपल्याला जे रील स्टार विलासभाऊ झाटे आहेत, म्हणजे एक विल्ल्या नावाने ते आपले रील शेअर करत असतात, ते सुद्धा भेटले होते, पण गर्दीच्या कारणानं आपण त्यासोबत व्हिडिओ नाही बनवू शकलो. तर मित्रांनो, प्रांगणाच्या या बाजूला DJ लावलेला आहे आणि त्या ठिकाणी आपले जे काही ते लोककलावंत आहेत, adivasi बांधव आहेत, आपली कला ते दाखवत आहेत. चला तर आपणही या कलेचा आनंद घेऊ. कारण आपल्या इकडे आता DJ विजे लावला म्हणजे आता एक रिमिक्स गाणेच चालते. अशा लोककला जुन्या जे काही होत्या ते आता दाखवल्या जात नाही. आपण जे लहानपणी आजी आजोबाच्या तोंडून ऐकलेलं दंडार नृत्य असावं कदाचित हे, आपल्याला माहीत नाही याच्याबद्दल काय आहे ते, पण सुंदर असं नृत्य सादर करतायत. आणि चला, अशा प्रकारे आपण या ठिकाणी कोणत्या कामासाठी आलो होतो आणि आपल्याला इथची यात्रा आणि इथची लोककला आपल्याला पाहायला भेटली नाही का. तर ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि लगेच आपला आता उद्या, आज शुक्रवार आहे आणि रविवारी आपला बैल बाजारचा व्हिडिओसुद्धा चॅनलवर येईल. तर अशाच प्रकारे चॅनलला सपोर्ट करत राहा आणि बैल बाजार आणि सोबत तुम्हाला मध्ये मध्ये कुठे असे प्रवासाचे व्हिडिओसुद्धा मी दाखवत जाईन. कारण काय आहे, आता आपल्याला आपल्या मागचे कामं थोडी वाढले आहे, त्या कारणानं आपण कंटिन्यू बैल बाजार दाखवू शकत नाही. तर ठीक आहे.